आपल्याकडे पहिले बेसिक क्वालिटी 250वाली आहे.
ओके
त्यामध्ये ब्लॅक कलर, असे थोडे चेक्सवाले, थोडा चमकवाला कपडा म्हणजे सॅटिन,
ओके, हां, हा कपडा एक्झॅक्टली कुठला यूज आहे, मटेरियल कुठलं आहे?
त्याला सॅटिन बोलतात, सॅटिन कपडे बोलतात.
सॅटिनमध्ये आहे काय? ओके
असा थोडा चमकतो त्यामुळे त्याला सॅटिन कपडा, शायनी.
ओके, थोडा शायनी आहे, थोडा ऑटो आहे का हे?
अशी बटननी बंद होते आणि मग अशी हां
ओके, म्हणजे बटननीच ऑपरेटिंग करायचं पूर्ण. हो, मस्त छत्री आहे.
परत बघायला पाणी टाकल्यावर पाऊस पडला, आपण पाणी पडलं का कलर चेंज होतो याचा.
बघा, पाणी टाकल्यावर कलर चेंज, ही पण कलर चेंजमध्येच आहे काय? हे बघा,
एक स्टँडवाली छत्री, एक कवर आणि स्टँड.
ओके, स्टँडवाली आहे, कवर विथ स्टँड आहे बघा.
हां, अशी फुल्ली कवर. ही कानवाली छत्री
हे बघा, असे पण काही छत्री आहे. हे डबल लेअरमध्ये आहे काय?
डबल लेअरमध्ये.
ओके, बघा, डबल साईज, डबल डबल कपडा आहे.
ही अशा कार्टून डिझाईनवाल्या 250वाल्या आहेत.
ओके, ही पण बघा पुष्कळ मोठी आहे. हां, ओके
आतमध्ये हा PVC असतं,
ओके ओके, हा पण डबल लेअरमध्ये आहे.
डबल कपडा आहे, डबल लेअरमध्ये.
ओके, बघा, कपडा तुम्ही पाहू शकता, खूप चांगला आहे कपडा, हेवी, हे प्रीमियम क्वालिटीमध्ये आहेत.
ही मागे असं रात्रीच्या रेडियम दिसते.
पण जे आहे ते आम्ही एकदम हेवी क्वालिटी ड्युरेबल प्रोडक्ट्स बनवतो आणि याची सगळ्यांची आफ्टर सेल सर्व्हिस, म्हणजे काय स्टिचिंग, झिपर्स वगैरे पण काय खराब झालं तर इथे आफ्टर सेल सर्व्हिस पण मिळते. लहान मुले असतात जे सायकलवर स्कूल जातात किंवा बाईकवर बॅक साईडला बसून जातात, तर त्यांना लॉंग कोट वगैरे भिजून जातं खालून.
हां बरोबर, हो
हे झालं जॅकेट, कारण खूप सारे लेडीज असतात जे साडी घालतात आणि साडीवर त्यांना व्यवस्थित पाहिजे. हे लॉंग कोट हा साडीसाठी पण बनवलं आहे, म्हणजे ते तर आपलं सगळ्यात हे ते पहिले बघायला, म्हणजे कारण ते इंडियन ट्रेडिशन आहे आपलं.
ओके, साडीसाठी पण तुम्ही स्पेशली बनवलं आहे बघा. हो, अरे वा.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरे.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर प्रत्येक वेळेला आपण काही ना काही नवीन विषय आणतच राहतो, तर यावेळेला आपण काही नवीन विषय आणलेला आहे. तर आता आपला उन्हाळा संपतच आलेला आहे, तर उन्हाळ्यात काय सुरू होणार आहे? आता पावसाळा सुरू होणार आहे.
पावसाळा,
तर पावसाळ्यात आपल्याला लागणाऱ्या काही वस्तू काय लागतात? वस्तू छत्री झाली, रेनकोट झाले, अशा प्रकारचे आपल्याला वस्तू रोजच्या कामासाठी लागतात, ऑफिसला जाण्यासाठी, बाजारात जाण्यासाठी.
छत्री, रेनकोट.
तर त्यासाठी आपण आज आलो आहोत जेन्सन Umbrella मॅन्युफॅक्चर्ड या ठिकाणी. हे जे शॉप आहे Thane West ला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा इथे ॲड्रेस दिसत असेल. तर या ठिकाणी आज आम्ही आलेलो आहोत. तर या ठिकाणी आज पाहूया आपण जी आपल्या छत्री आणि रेनकोट यांचे प्राइजेस स्टार्टिंग कितीपासून आहेत आणि कुठले कुठले यांच्याकडे नवीन नवीन कलेक्शन आलेले आहेत ते या व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया व्हिडिओमध्ये.
चला तर भेटूया व्हिडिओमध्ये.
तर चला आपण आता आतमध्ये जाऊया आणि पाहूया आतमध्ये काय काय कलेक्शन आहे ते छत्र्यांमध्ये आणि रेनकोटमध्ये. तर सर्वात पहिला दादा आपलं नाव?
रमेश.
ओके, तर आपलं आमच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आपल्याकडे छत्र्यांचे कलेक्शन कुठले कुठले आणि कितीपासून सुरुवात होते?
आपल्याकडे पहिले बेसिक क्वालिटी 250वाली आहे.
ओके
त्यामध्ये ब्लॅक कलर असे थोडे चेक्सवाले,
ओके.
ही थोडी बेसिक क्वालिटी.
आणि साईज तरी केवढी आहे छत्रीची साईज?
ही साईज आपल्याकडे मोठी साईज आहे ही
ओके. आणि स्टार्टिंग किती? 250 पासून स्टार्टिंग आहे.
250पासून स्टार्ट आहे.
ओके
आणि त्यानंतर ही पर्समध्ये ठेवण्यासाठी 3 फोल्ड थोडी बेसिक क्वालिटीवाली 300मध्ये ही भेटणार.
ओके. फोल्डमध्ये काय? ओके
ही एक 350वाली आहे. क्वालिटी चांगली आणि मोठी आहे साईज.
ओके
अजून आपल्याकडे एक 500वाली पण आहे,
ओके. ही 500वाली.
तेवढीच साईज आहे.
ओके
तशी तुम्हाला 300वाली दाखवली, तशीच ही 600वाली 3 फोल्डमध्ये क्वालिटीमध्ये, कपड्यामध्ये
ओके. ही 600वाली आहे. दोघांमध्ये डिफरन्स काय आहे? ओके, कपडा डिफरन्स आहे थोडा.
आणि फ्रेममध्ये.
ओके, मोठी साईजमध्ये.
ही मोठी साईज आहे.
ओके
अजून एक 3 फोल्डमध्ये मोठी साईज 700वाली आहे.
ओके, मोठ्या साईजमध्ये एकदम.
हां, तशीच आपण 2 फोल्डमध्ये बघितलेली आहे, त्यात एक ही मोठी साईज येणार.
ओके,
ही सुपर जम्बो म्हणून बोलतो आम्ही त्याला. ही प्राईस 800पर्यंत आहे याची.
ही 800पर्यंत आहे. म्हणजे जसं जसं कपड्याची क्वालिटी वाढत जाणार तसं तसं रेट वाढत जाणार.
त्यामध्ये त्याच्यापेक्षा अजून, हां, त्याच्यापेक्षा अजून म्हणजे कपडा जाडा आणि चांगली क्वालिटी.
ओके,
ही 900वाली आहे. साईज सेम येणार आणि क्वालिटीमध्ये फरक आहे.
क्वालिटीमध्ये फरक, कपडा, हां कपडा थोडा फरक आहे. ओके ओके.
260चा कपडा याला बोलतात.
बाकी तुमच्याकडे असं काय छत्री काही गॅरंटी वॉरंटी अशी काय येते काय?
गॅरंटी वॉरंटी नसते, पण इथेच आम्ही बनवतो, त्यामुळे आम्ही रिपेरिंग करून देतो.
बनवून वगैरे देता? ओके
मोठ्या साईजमध्ये असे चेक्सवाले,
ओके. बघा खूप सुंदर छत्री आहे बघा.
आणि त्यामध्ये कलर पण भरपूर आहेत आपल्याकडे. ही 900 रुपयाला छत्री आहे,
ओके, ही 900 रुपयामध्ये आहे. प्रत्येकाचे प्राइजेस टॅग लावलेले आहेत म्हणजे.
लावलेले आहेत. आणि आता हा लेडीजचा आहे.
ओके, लेडीज सेक्शनमध्ये.
लेडीज सेक्शनमध्ये तुम्हाला 600वाली, 500वाली पण आहे आणि 300वाली पण आहे.
ओके, 500वाली पण, 300वाली पण आहे.
जशी आपण जेंट्सची बघितलेली तशी हे लेडीजची आपल्याकडे आहे.
ओके ओके
लेडीजमध्ये तुम्हाला मग 900वाली पण भेटणार मोठी साईजमध्ये.
ओके, 900मध्ये पण आहे. काही पॅटर्न दाखवा ना.
त्यामध्ये भरपूर कलर आहेत आपल्याकडे, जे डिझाईन आहेत.
ही 900मध्ये. ही कितीमध्ये?
900ला आहे.
900ला ही. ओके, साईज पण तुम्ही पाहू शकता, खूप मोठ्या मोठ्या साईज आहेत छत्रीच्या.
मी एक साधी अशा हाताने खोलायची
ओके,
ही 250पर्यंत छत्री आहे.
ही 250पर्यंत आहे.
याच्यामध्ये आपल्याकडे कलर भरपूर आहेत.
ओके,
ब्लू आहे, ही बेसिक क्वालिटी 300वाली,
ही 300वाली आहे. हे पूर्ण लेडीज सेक्शनमध्ये आहेत पूर्ण.
हे लेडीज सेक्शनमध्ये आहे. त्यानंतर 500, 400, 300मध्ये असे सॅटिंगवाली कपड्यामध्ये, थोडा चमकवाला कपडामध्ये सॅटिंग,
ओके ओके, हां, हा कपडा एक्झॅक्टली कुठला यूज आहे, मटेरियल कुठलं आहे?
त्याला सॅटिन बोलतात, सॅटिन कपडा बोलतात.
सॅटिनमध्ये आहे काय? ओके
असा थोडा चमकतो त्यामुळे त्याला सॅटिन कपडा, शायनी.
ओके, थोडा शायनी आहे थोडा.
हे प्रिंट सिल्वर आहे, याला प्रिंट सिल्वर बोलतात,
ओके
आतमधून सिल्वर येणार.
ओके, हे सिल्वर पॅटर्न येणार आता.
हां, हे 400वाली छत्री आहे.
ओके
त्यामध्ये असे प्लेनमध्ये पण आहेत, ते प्लेनमध्ये 500वाली आहेत.
ओके, ही 500वाली.
त्याच्यात भरपूर कलर आहेत आपल्याकडे. पिंक आहे,
म्हणजे कलरमध्ये व्हरायटी खूप मिळते तुमच्याकडे.
व्हरायटी खूप भेटतील आपल्याला. ही एक ऑटो पण ऑटो क्लोज आहे, ही 1200वाली आहे.
ओके, ही 1200 रुपयाला. ऑटो आहे का ही?
अशी बटननी बंद होते आणि मग अशी, हां
ओके, म्हणजे बटननीच ऑपरेटिंग करायचं पूर्ण. हो, मस्त छत्री आहे,
परत बघायला अशी त्यामध्ये 1000 रुपयेवाली पण भेटणार आपल्याला.
1200 रुपयाला.
तशीच आहे, ऑटो पण ऑटो क्लोज आहे, डिफरन्स आहे बस.
थोडा कपड्यामध्ये डिफरन्स असेल दोन्हीमध्ये. हो, मस्त आहे, छान आहे.
ही 1000 रुपयाला आहे, 1000 रुपयाला आहे.
ही दोन्ही असेल ना, दोन्ही यूजसाठी करू शकतो नाही?
हां, दोन्ही दोन्ही यूज करू शकतात.
ओके, युनिसेक्स आहे ती.
युनिसेक्स. अशी 800वाली एक मोठी साईजमध्ये आहे,
ओके, हो, मस्तच आहे. छत्र्यांची साईज पण मोठी आहे एकदम, मोठी साईज आहे एकदम.
मोठी साईज आहे आणि डिझाईन आहे त्यामध्ये. म्हणजे आपल्याला कलर चेंजिंग छत्री म्हणून आहे.
ओके, हे कलर चेंजिंगवाले
हां, हे कलर चेंजिंगमध्ये आहे. पाणी टाकल्यावर पाऊस पडला आपण पाणी पडला का कलर चेंज होतो याचा.
बघा, पाणी टाकल्यावर कलर चेंज. अरे वा, बघा कलर चेंज होतोय पूर्ण.
बघा, हे व्हाईट आहे, आता हा कलर झालेला आहे.
हां, हा बघा असा कलर आहे, पाणी पडल्यावर असा कलर चेंज होतो पूर्ण. आणि यामध्ये पण बरेच सारे कलेक्शन्स आहेत ना.
ह्याच्यात पण कलर आहेत.
आणि काय प्राइजेस स्टार्टिंग किती याची?
आणि 900ला आहे.
900ला आहे कलर चेंजमध्ये. ओके,
एक ही 1100वाली आहे. हे भरपूर नाही, कलर चेंजिंग नाही, फ्लॉवर आहे मोठी साईजमध्ये.
ही पण सेम कलर चेंज की नाही ना? ओके, फ्लावर याच्यामध्ये साईज पण बघा मोठी आहे एकदम.
याच्यामध्ये आपल्याला कलर भेटतील मोठे.
ओके, हां, सदाफुली बघा, बरेच सारे कलेक्शन्स आहे. आणि ते मोठ्या साईजमध्ये छत्री आहेत त्या.
आपल्याकडे असे मोठे साईजचे आणि चिल्ड्रनचे लहान मुलांची छत्र्या पण आहेत.
ओके,
ह्याच्यामध्ये पण कलर चेंजिंगवाली छत्री येणार.
ही स्टार्टिंग रेंज कितीपासून आहे?
स्टार्टिंग ही 120पासून तर
120पासून स्टार्टिंग आहे. ओके
ही बघा, ही 250वाली आहे, ही पण कलर चेंजिंग आहे.
ओके, ही पण कलर चेंजमध्येच आहे का? हे बघा,
ही 350पर्यंत आहे.
ही 350पर्यंत आहे कलर चेंजमध्ये.
ही कानवाली छत्री
हे बघा, असे पण काही छत्री आहे बघा. हो, ही 250ला.
ही 250ला आहे.
ओके
ही एक स्टँडवाली छत्री आहे, कवर आणि स्टँड.
ओके, स्टँडवाली आहे, कवर विथ स्टँड आहे बघा.
हां, अशी खोलली कवर,
हो, छान आहे ना. स्टँडद्वारे ती यूज पण करू शकतो आणि प्लस तिला छत्रीद्वारे दोन्ही वापरतो, म्हणजे कुठे असं ठेवायची गरज नाही, स्टँड आहे त्याला.
ही 350वाली आहे.
ही 350 रुपयाला.
बाकी अशा कार्टून डिझाईनवाल्या 250वाल्या आहेत.
ओके, हे बघा 250 रुपयाला कार्टून डिझाईनमध्ये.
म्हणजे आपल्याला भरपूर कार्टून भेटतील,
हे सगळे पूर्ण कार्टून्समध्ये वगैरे पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये बरेच सारे, म्हणजे बघा तुम्हाला पॅटर्न मिळून जातील कार्टून्समध्ये किंवा कलर तुम्हाला पाहिजे त्यामध्ये सगळे पूर्ण कलेक्शन आहे छत्र्यांमध्ये.
पॅटर्न्स आहेत. हे बघा, एकदम छोट्या मुलांची पण आहे.
हे बघा, छोट्या साईजमध्ये पण आहे. हे कितीला?
ही 120ला आहे.
120ला. हे बघा, लहान मुलांसाठी बी युजेबल आहे, छोट्या साईजमध्ये बघा, मस्त ना, छोट्या छोट्या साईजमध्ये पण आहे.
ही मोठी साईज
हे बघा, ही मोठी साईजमध्ये एकदम. ओके, याची काय प्राईस रेंज आहे तरी? काय प्राईस रेंज आहे तरी?
ही 600 रुपयाला आहे.
600 रुपयाला. बघा, मोठ्या साईजमध्ये 3-4 जण तरी बसतील याच्यामध्ये आरामात.
अजून त्याच्यापेक्षा मोठी येणार आहे, ही 700वाली आहे.
ओके, पुष्कळ मोठी आहे बघा साईज.
याच्या डिझाईन आहेत, व्हेरायटी आहेत, ह्या डिझाईन आहेत सगळ्या.
ओके, या सगळ्या बऱ्याच साऱ्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये पण. या साईडला पण बऱ्याच साऱ्या डिझाईन्स आहेत आणि प्राइजेस कपड्याद्वारे तुम्हाला चेंज होत राहतील प्राईस. कपड्याची क्वालिटी जशी असेल तशी प्राईस चेंज होणार.
ही डबल कपड्यामध्ये छत्री आहे, डबल लेअरमध्ये.
हे डबल लेअरमध्ये काय? ओके, बघा डबल साईजमध्ये डबल कपडा आहे, 800 रुपयाला डबल कपड्यामध्ये.
ही 800ला आहे.
ही पण बघा पुष्कळ मोठी आहे. हां, सुंदरच आहे बघा. ही कशी?
म्हणजे 1000 रुपयाला.
ही 1000 रुपयाला.
त्याच्यामध्ये तुम्हाला अजून म्हणजे टायगर झालं, डॉग, शेर.
म्हणजे साईजेस मोठ्या मोठ्या पण आहेत पुष्कळ. ही पण एक साईज बघा, पुष्कळ मोठी आहे. हां, म्हणजे पॅटर्न पण आहे वेगवेगळे,
तसं लहान पोरांना आवडतं ना.
तसे तसे पॅटर्न पण आहेत छान छान. तर आपण आता या ठिकाणी पाहूया, Umbrella आपले बघून झालेले आहेत. आपण आता जेंट्स वेअरमध्ये रेनकोट्स पाहूया. बघूया आता स्टार्टिंग कितीपासून आणि रेनकोटचे कलेक्शन कसे कसे आहेत ते.
आपला 700वाला रेनकोट आहे.
ओके, सुरुवात 700पासून आहे.
सुरुवात 700पासून आहे ते 2500पर्यंत आहे.
ओके ओके, 700 ते 2500 लास्ट. ओके, जशी जशी कपड्याची क्वालिटी वाढत जाणार तसं रेट वाढणार.
हा 700वाला.
ओके
आतमध्ये हा PVC असतं,
ओके ओके, आपण डबल लेअरमध्ये.
हे डबल कपडा आहे, डबल लेअरमध्ये.
ओके
त्यानंतर एक 900वाला येईल.
ओके, हे 900मध्ये.
हा 900मध्ये, हा सिंगल आहे, ह्याला टेपिंग केलेली आहे.
ओके ओके
आणि त्यानंतर एक 1200वाला आहे.
ओके, हा 1200मध्ये आहे का? ओके
याच्यात पण PVC असतं रे, पण हा हेवी आहे थोडा 700पेक्षा.
ओके, हा हेवीमध्ये आहे.
झिलचा नाही,
ओके, हे किती?
म्हणजे 1500पर्यंत आहे.
1500 सुरुवात, 1500ला आहे.
1500.
ओके, ट्रिपल लेअरमध्ये.
याला ट्रिपल लेअर आहे.
ओके
हे एक आतमध्ये असं सिल्वरवाला आहे आणि हा एक 3 लेअर,
ओके, 3 लेअरमध्ये. ओके, ट्रिपल लेअर आहे.
ट्रिपल लेअरमध्ये आणि डबल 1500ला डबल कलरमध्ये.
हा किती? 1500ला. ओके, आणि जो प्रीमियम क्वालिटीमध्ये तो दाखवा ना एकदम प्रीमियम क्वालिटी.
आणि ह्याच्यामध्ये एक कलर आहे तेवढे.
ओके, ह्याच्यामध्ये हे कलर्स आहेत सगळे. ओके,
3 साईज आहेत, XL, double XL, triple XL.
XL, double XL, triple XL. Okay
आणि हे प्रीमियम क्वालिटीचे आपले, हे साईजवर आहे सगळे, L size, large size, परत XL, double XL, triple XL, 5XL पर्यंत आहेत.
ओके, हे प्रीमियम क्वालिटीमध्ये. okay okay ओके,
ह्याच्यामध्ये मग आपल्याला 4 कलर भेटतील.
त्याच्यामध्ये पण 4 कलर मिळतील. ओके,
ही क्वालिटी आहे.
हे प्रीमियममध्ये आहेत. आणि याची प्राईस रेंज काय बोला तुम्ही?
हे एल साईज घेतली तर 1900ला आहे, XL 2000ला आहे, 2100ला डबल XL आहे आणि 2200ला ट्रिपल XL आहे, 2500ला 5XL आहे.
ओके, एल साईज 1900. ओके, डबल XL आहे. ओके, 2200ला ट्रिपल XL आहे. ओके, आणि ही ट्रिपल लेअरमध्ये नाही पण ही डबल लेअरमध्ये.
ही डबल लेअरमध्ये, याला ट्रिपलची गरज नाही लागणार, ही क्वालिटी चांगल्या क्वालिटीचा कपडा आहे.
ओके, ही जरा कपडा जरा चांगला क्वालिटी थोडा. ओके, बघा, कपडा तुम्ही पाहू शकता, खूप चांगला आहे कपडा, हेवी, हे प्रीमियम क्वालिटीमध्ये आहेत.
आणि मागे असा रात्रीच्या आहेत, रेडियम दिसते, हे
ओके, हे रेडियममध्ये चमकतं काय?
चमकते रात्रीच्या अंधारात.
ओके, रात्रीच्या टायमाला. ओके, त्याशिवाय अजून बरेच सारे कलेक्शन्स आहेत. तर आपण आता इथून वरती जाऊया आणि वरती पाहूया. वरती पण काही लेडीज वेअरमध्ये लहान मुलांसाठी वगैरे पण कलेक्शन आहेत रेनकोटमध्ये. तर आपण फर्स्ट फ्लोअरला आलो होता आणि हे इकडचे ओनर आहेत. तर सर्वात पहिले आपलं नाव?
जय जय सुराणा.
ओके, आणि आपल्याकडे पूर्ण तुमचं मॅन्युफॅक्चरिंग तुमचंच स्वतःचं, तर त्याच्याबद्दल थोडं इन्फॉर्मेशन द्या ना की लोकांना समजायला.
Correct. बघा, आमचे अम्ब्रेलाज, रेनकोट्स, ट्रेकिंगचे गेअर्स हे सगळ्यांचे मॅन्युफॅक्चरिंग आहे, सगळं आम्ही इनहाऊस बनवतो.
ओके
म्हणजे तुम्ही हे बघणार की रेनकोट्स वगैरे पण जे आहे ते आम्ही एकदम हेवी क्वालिटी ड्युरेबल प्रोडक्ट्स बनवतो आणि याची सगळ्यांची आफ्टर sale सर्व्हिस, म्हणजे काय स्टिचिंग, झिपर्स वगैरे पण काय खराब झालं तर इथे आफ्टर sale सर्व्हिस पण मिळते. आणि हे आमचं बिझनेस जे आहे ते 45 इयर्सपासून आहे, जे मॅन्युफॅक्चरिंगचं सगळं आहे.
ओके
आणि ट्रेकिंगचं जे आहे ते ऑलमोस्ट 4 इयर्स झाले ट्रेकिंगला पण. ट्रेकिंगच्या गेअर्समध्ये पण आम्ही खूप सारे प्रोडक्ट्स आता नवीन नवीन लॉन्च केले आहे, पॅन्ट्स, जॅकेट, असं तुम्हाला ते पण एक डिफरंट दाखवू.
ओके, आणि आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आता हे लहान मुलांचं सेक्शन्स आहे ना पूर्ण, स्टार्टिंग रेंज कितीपासून आहे रेनकोटच्या याच्यामध्ये?
येस, हां, यामध्ये 500पासून स्टार्टिंग रेंज आहे, स्टार्टिंग आहे.
ओके, 500पासून स्टार्टिंग आहे.
येस
ओके, दाखवा ना की कलेक्शन तुमचे कुठले.
येस. हे लहान मुलांचे रेनकोट्स आहे, हे लहान मुलांचे प्लास्टिकचे रेनकोट्स आहे PVCमध्ये. यामध्ये बघू शकता असे वेगवेगळे कलर्स, प्रिंट, सगळं डिझाईन्स वगैरे आहे. हे बॅगसाठी वेगळं कंपार्टमेंट दिलं आहे. आता हे जे आहे हे प्लास्टिक मटेरियलमध्ये आहे, म्हणजे हे दिसायला वगैरे ठीक आहे, पण ड्युरेबिलिटी वाईज तुम्ही बघणार ना तर आता हे रेनकोट्स आहे जे आम्ही फॅब्रिकमध्ये बनवतो.
ओके ओके,
हे दिसायला एकदम सिम्पल, डिसेंट, पण यामध्ये प्रिंट्स वगैरे होत नाही कारण हे फॅब्रिक आहे. आणि खूप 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 फरक आहे.
हा पण हां, क्वालिटीमध्ये फरक पण कळतो दोघांमध्ये.
हे आता प्लास्टिक आहे, म्हणजे हे लहान मुलाने काढले वगैरे स्ट्रेच झाले ते हे फाटून जाईल, हे फाटणार नाही, हे एकदम मजबूत आहे.
हां, थोडं फाटणार तरी स्ट्रेस झाल्यामुळे. ओके, हां,
हे तुम्ही बघणार यामध्ये तर हे पूर्ण नायलॉन फॅब्रिक आहे, जिकडे जिकडे स्टिचिंग आहे तिकडे सीम सीलिंग आहे.
ओके, हां, बघा पूर्ण स्टिचिंग केलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला प्रॉपर.
आणि याच्या बॅक साईडला पण तुम्ही बघणार तर बॅकसाठी वेगळं कंपार्टमेंट दिलं आहे.
ओके
हा बघा, हा जर तुम्हाला असा एक्स्ट्रा पोर्शन दिसत आहे, हा तुम्ही इथून ओपन केला, इथून ओपन केला तर अजून फ्री होऊन जाईल, बॅगसाठी स्पेस वाढून जाईल यामध्ये.
ओके, म्हणजे फ्री थोडं अजून फ्री करू शकतो आपण. आणि याची स्टार्टिंग प्राईस काय बोला तुम्ही?
यामध्ये स्टार्टिंग हे बघा, साईजप्रमाणे रेट्स आहे, जसे 800, 900.
ओके, समोर रेट दिलेले आहे बघा, प्रॉपर बघा रेट दिलेले.
येस, हे सगळं पूर्ण प्राईस लिस्ट आणि ते साईज लिस्ट आहे, ते तुम्ही बघू शकता ते.
ओके
आणि यामध्ये आपल्याकडे खूप सारे कलर्स आहेत, जसे हे ब्ल्यू झाला, पर्पल झाला, ग्रीन झाला. यामध्ये एक आपल्याकडे अजून एक सी ग्रीन आहे, एक पिंक आहे, हा बघा या टाईपचं पिंक आहे.
ओके, पिंक कलरमध्ये.
लहान मुलांमध्ये अजून तुम्हाला जे ऑप्शन बघायचं आहे, एक तर प्लास्टिक झाला, एक फॅब्रिक झाला आणि एक आमच्याकडे जॅकेट आणि पॅन्ट आहे. खूप सारे असे म्हणजे लहान मुले असतात जे सायकलवर स्कूल जातात किंवा बाईकवर बॅक साईडला बसून जातात, तर त्यांना लॉंग कोट वगैरे भिजून जातं खालून.
हां बरोबर, हो,
हे झालं जॅकेट आणि हे झालं त्याचं पॅन्ट.
बघा कलर खूप सुंदर आहे आणि बघा पॅटर्न पण खूप छान आहेत. पॅन्ट छान आहे. हां, हे बघा, स्वतःचं यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, क्वालिटी खूप चांगली वापरली यांनी कपड्याची वगैरे.
यामध्ये पण सगळं साईजेस अवेलेबल आहे, एस, एम, एल वगैरे.
ओके, आणि याची स्टार्टिंग रेंज काय असेल तरी?
हे 1000.
हे 1000 पासून स्टार्टिंग आहे. दोन्ही एकत्र म्हणजे सेटच आहे पूर्ण.
येस, पूर्ण सेट. येस.
ओके okay. आणि त्या व्यतिरिक्त लेडीज वेअरसाठी?
लेडीज वेअरसाठी, लेडीजसाठी आपल्याकडे लॉंग कोट्स आहे, जॅकेट पॅन्ट आहे, स्कर्ट टॉप आहे, पॉन्चोज आहे.
ओके ओके.
हे बघा, हे पॉन्चोज आहे जो फ्लावरवाला दिसत आहे तुम्हाला.
हे असे पोंचोस आहेत ते. ओके
हां, हे कफ्तानसारखं डिझाईन असतं याची.
ओके.
बाकी तुम्हाला दुसरं बघायचं आहे तर हे बघा, हे लॉंग कोट आहे.
लॉंग कोट्समध्ये पण आहे. आणि याची स्टार्टिंग रेंज काय तरी?
यामध्ये बेसिक क्वालिटी 800पासून स्टार्टिंग आहे. पण हे येस, हे जे आहे हे प्रीमियम क्वालिटीवाले हे येस, हे डबल लेअर्ड फॅब्रिक आहे.
800पासून स्टार्टिंग आहे. ओके ओके, हे प्रीमियममध्ये हां, डबल कपडा आहे.
इनर पण फॅब्रिक, आउटर पण फॅब्रिक.
ओके,
हे 1300ला पूर्ण सेट आहे, एल साईज.
1300 रुपयाला.
हां, L, XL, double XL, triple XL यामध्ये पण सगळं साईजेस अवेलेबल आहे.
okay
हे बघू शकतो, प्रीमियम लॉंग कोट जे लिहिलं आहे,
ओके, हे पूर्ण मेन्शन आहे का? ओके, प्राइजेस पूर्ण मेन्शन आहेत, सायझेस वगैरे.
हे लॉंग कोट झाला. त्यानंतर यामध्ये स्कर्ट टॉप्स आहे. बघा, यामध्ये पण खूप सारे कलर्स अवेलेबल आहे, ब्लॅक, पर्पल, ब्ल्यू. हे बघा. हां, कारण खूप सारे लेडीज असतात जे साडी घालतात आणि साडीवर त्यांना व्यवस्थित पाहिजे. हे लॉंग कोट हा साडीसाठी पण बनवलं आहे.
ओके, साडीसाठी पण तुम्ही स्पेशली बनवलं आहे बघा.
म्हणजे ते तर आपलं सगळ्यात हे ते पहिले बघायला, म्हणजे कारण ते इंडियन ट्रेडिशन आहे आपलं.
हो, अरे वा, हां छान आहे.
हा, हे बघा,
बघा, साडीसाठी स्पेशली बनवलं आहे यांनी.
हे रॅप राऊंड स्कर्ट आहे. हे तुम्ही घालून बघू शकता मॅडम, तुम्हाला परफेक्ट असं फक्त <laughs> नाही, कारण
ओके ओके, मी तर फर्स्ट टाइम बघितलं असं <laughs> साडीसाठी, कारण की मोस्ट ऑफ कसं आहे कोट आणि पॅन्ट असते बस.
पॅन्ट असते, बरोबर आहे. आता खूप सारे टीचर्स आहे, खूप सारे लेडीज आहे जे फक्त साडीच वेअर करतात.
हे बघा अशा रीतीने, हा अशा रीतीने बघा घालू शकता.
हां, आणि एकदम इझी टू वेअर, खाली झिप दिली आहे, वर जॅकेट, हे दोन्ही वेअर केलं तर तुम्हाला एकदम कम्प्लीट प्रोटेक्शन होऊन जाईल.
ओके, आणि याची स्टार्टिंग रेंज कशी तरी?
बाकी हे स्कर्ट टॉप, हे प्रीमियम क्वालिटी 1900, 2000, 2100 साईजप्रमाणे सगळे रेट्स आहे.
1900. ओके, हां. आणि कपडा पण बघा खूप चांगला कपडा आहे, डबल लेअरमध्ये यूज केलेला आहे कपडा. त्याशिवाय अजून काही दाखवतात ते.
आणि अजून एक लहान मुलांसाठी, लेडीजसाठी अजून एक जे बाकी आहे आपलं, ते आहे जॅकेट आणि पॅन्ट.
ओके,
हे बघा, हे लेडीजचे जॅकेट पॅन्ट.
मोस्ट ऑफ काय मेन्स वेअरसाठीच जास्त यूज होतात, जास्त लेडीज वेअरसाठी एवढे नसतात रेनकोट्स.
खरे खरे खरे. पण <laughs> आम्ही लेडीजसाठी खूप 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 मोठं कलेक्शन आणि सगळ्यांमध्ये कलर्स पण खूप सारे आहे.
तुमच्याकडे कलेक्शन खूप छान छान आहेत म्हणजे. ओके, कलर्स पण बघा बरेच सारे कलर्स आहेत.
हे बघा, हे लेडीजचं जॅकेट, यामध्ये पण खूप सारे कलर्स आहे, स्काय ब्ल्यू, पिंक वगैरे असे डिफरंट डिफरंट कलर्स. आणि हे पॅन्ट.
ओके, पॅन्ट पण आहे बघा.
खूप सुंदर कलेक्शन्स आहेत. प्राइजेस प्रत्येकाचे तुम्ही सांगू शकत नाही, तुम्ही या इकडे आणि परचेस करा. तुम्ही कलेक्शन सिलेक्ट करू शकता, तुम्हाला कुठल्या ह्याच्यातले पाहिजे ते. खूप सुंदर सुंदर कलेक्शन्स आहेत, तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा आणि या प्रोडक्टचा लाभ घ्या. आणि अजून काही कलेक्शन आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवूया तुमच्याकडे ट्रॅकिंगसाठी वगैरे.
येस, ते.
ओके, तर हा व्हिडिओ आपण इकडेच संपवूया. ठीक आहे, चालेल, thank you.
Okay, thank you.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसे वाटले इकडचे रेनकोटचे कलेक्शन, छत्रींचे कलेक्शन कसे वाटले नक्कीच कमेंट करून कळवा.
आणि छत्रीचे कलेक्शन
आणि या ठिकाणी नक्कीच भेट द्या, खूप छान छान छत्रीमध्ये कलेक्शन आहेत. आणि इकडे स्टार्टिंग कितीपासून होते?
250 पासून.
250पासून स्टार्टिंग होते. आणि
आणि लहान पोरांची आहे ती 120 पासून स्टार्टिंग आहे.
ओके, छत्रीमध्ये
हा, छत्रीमध्ये. आणि पण त्यांचं म्हणजे बोलतात ना, कपडा बिपडा मस्त आहे, क्वालिटी छान आहे.
हो, कपड्याची क्वालिटी खूप खूप छान आहे. स्वतः ते मॅन्युफॅक्चरिंग करतात छत्री वगैरे, तर नक्कीच या ठिकाणी भेट द्या. आणि अजून काही?
अजून काय, रेनकोट पण खूप छान आहेत. आणि मला मेन म्हणजे जास्त करून तो साडीचा रेनकोट आवडतो, साडीवाला.
हां हां, साडीवाला रेनकोट खूप सुंदर होता. आणि आपण हा व्हिडिओ इकडे संपवूया आणि दुसरा व्हिडिओ आपला येणार आहे याच्यानंतरचा, त्याच्यामध्ये आपण ट्रॅकिंगमध्ये काय काय यूज करतो इन्स्ट्रुमेंट ते सगळे या व्हिडिओच्या मधून दाखवणार आहे. आणि आता मोस्ट ऑफ लोक Kedarnath ला चालले आहेत, तर Kedarnath ला जाताना काय काय इन्स्ट्रुमेंट लागतात ते सगळे ते इन्स्ट्रुमेंट मिळतात, तर तो आपला दुसऱ्या पार्टमध्ये येणार आहे. तर त्या पार्टसाठी तुम्ही काय बोलतात ते वेट करा, नक्कीच तो पार्ट बघा.
वेट करू ना.
चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी जय जय स्वामी.
चला तर मग बाय बाय.
बाय.